नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलंच की अनामिकाने आणलेले जे सोहमसाठी कुर्ते असतात ते चेंज करून झालेले असतात. त्यानंतर कानातलेही अनामिकाने ट्राय केलेले असतात. यानंतर रॅकेट सर्वांसमोर आंब्याच्या दोन मोठ्या पेट्या घेऊन येतो व सर्वांसमोर ठेवतो. परंतु अद्वैतला देखील आंबे खूप आवडत असतात. आंबे आंबे खाण्याची इच्छा त्याला खूप झालेली असते. तसेच कलाला देखील आंबे खूप आवडत असतात. कला आंबे हातात घेऊन अद्वैतजवळ येते आणि त्याला विचारते की काय चांदेकर, तुलाही आंबे खूप आवडतात का? सरोज देखील या सर्व गोष्टी साईडला होऊन पाहत असते. कलाने अद्वैतला विचारल्यानंतर अद्वैत म्हणतो, हो मला आंबे प्रचंड आवडतात. इतक्यात आबाही म्हणतात, अगं कला, आमच्या अद्वैतला ना आंबे खूप आवडतात. अगदी आत्ताच नाही, लहानपणापासून त्याला आंबे खायची खूप सवय आहे आणि तुला देखील आवडतात. यानंतर आबा म्हणतात की ज्या जोडप्यांना आंबे जास्त आवडतात, जास्त प्रमाणामध्ये आंबे खायला आवडतात, ते जोडपं अगदी देवीचा संकेतच असतो. ते couple made for each other असतं आणि लाईफटाईम ते एकत्र राहतात असं म्हणतात. त्यानंतर टेबलवरती ठेवलेले आंबे सर्वजण खात असतात अद्वैत सोडून, कारण अद्वैतला आबा तसं म्हणालेले असतात ते आवडत नाही. त्यानंतर अनामिका आणि सोहम यांनी देखील आंब्याचा आनंद घेतलेला असतो. कला देखील आंबे खात असते. अद्वैत म्हणतो, अरे कसे ही, मला कोणीच आंबे खा म्हणत नाही आहे, मला तर आंबे किती आवडतात. परंतु तो नाटक करतो की मला फोन आला आहे, यामुळे तो सिच्युएशनपासून दूर पळण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्या रूममध्ये जात असतो. कला मात्र खूप हुशार असते, तिला माहिती असतं की अद्वैतने हे मुद्दाम आंबे खाल्लेले नाही.